नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता बघा संक्रांत येणार आहे तर तिळगुळाची पोळी बनते, चिक्क्या बनता. तर आज मी इथं बनवते तिळगुळाची पोळी. त्याच्यासाठी इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि इथं बेसन पीठ घेतले दोन चमचे. याच्यात बेसन पीठ टाकते. बेसन पीठ टाकल्याने काय होतं, पोळी आपली चांगली खरपूस बनते. थोडंसं मीठ. आता ह्याच्यात मी तेल टाकते बघा थोडंसं, आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ आपल्याला असं चांगलं मळून घ्यायचं आहे बघा. हे बघा पिठाला सगळं असं तेल लावून घेतलं मी. आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे, ना पातळ ना घट्ट, जसं आपण चपातीला पीठ मळतो तसंच मळायचे. हे बघा पीठ असं मी मळून घेतलंय. आता याला झाकून ठेवते मी थोडी वेळ. आता इथे बघा मी कढई ठेवली आहे गरम गरम करायला. याच्यात आता तीळ घेतली मी इथे एक लहान वाटी. आता तीळ पण आपण चांगली खरपूस भाजून घेऊया. मी गॅस कमीच ठेवलाय, नाही तर काय नाही तीळ जळून जाईल म्हणून हलक्या आचेवर तीळ भाजून घ्यायची आपणाला. हे बघा तीळ मी मस्त खरपूस अशी भाजून घेतली. आता हिला काढून घेते. आता बघा इथं थोडे शेंगदाणे घेतले, शेंगदाणे मी चांगले खरपूस भाजून घेणार आहे. हे बघा शेंगदाणे मी मस्त भाजून घेतले. आता याला काढून घेते मी. आता इथं बघा बेसन पण मी भाजून घेणार आहे. बेसन पण आपल्याला चांगलं खरपूस भाजायचे. हे बघा बेसन असं मी थोडंसं भाजून घेतलं, थोडंसं तेल टाकते. आता बेसन बघा चांगलं खरपूस भाजून घ्यायचे. बेसन बी बघा चांगलं भाजून घेतले खरपूस, आता काढून घेते. हे बघा थंड झालं, आता मिक्सरला फिरवून घेणार आहे याला. हे बघा असं बंद चालू बंद चालू करून मी मिक्सर असं वाटून घेतलंय. परत फिरवायचे मिक्सरला. हे बघा असं. आता याच्यात बघा मी गुळ घेतलाय, गुळ मिक्स करणार आहे. आता परत मिक्सरला मला फिरवून घ्यायचंय. तुम्हाला किती लागते गोड तसं तुम्ही त्या हिशोबाने गुळ टाका. आता मिक्स करून घेते. हे बघा त्याला मिक्सरला फिरवून घेणार आहे मी. हे बघा असं करून घेतले मी बारीक. आता याला काढून घेते मी. बघा गुळ पण चांगला असं बारीक झालाय. हे बघा इथे मी आता बेसन पीठ भाजून घेतलेले पण टाकू याच्यात. मिक्स करून घ्यायचं, इलायची पावडर टाकायची थोडीशी आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मिश्रण तिळगुळाच्या पोळीचं. हे बघा आता पीठ पण चांगलं असं मुरलंय, मस्त भिजलंय. आता आपण याच्यातून एक गोळा काढून घ्यायचा आहे. इथे तांदळाचं पीठ घेतलंय बघा मी पोळी लावायला, ताकी पोळी सरकते सरसर. इथं बघा एवढा गोळा घेतलाय मी पिठाचा. ते पीठ झाकून ठेवते बाकीचं. याला थोडीशी तांदळाची पिठे लावायची आणि याची चांगली अशी वाटी बनवून घ्यायची आपल्याला खोलसर.
हे बघा असं. आता आपण सारण बनवलं हे पोळीचं, याच्यात भरून घेते बघा मी. अजून थोडंसं टाकते आणि चांगलं आपण हिला आता बंद करून घेऊया सगळीकडून असं. हे बघा असं सगळीकडून मी असं फिरवून याला बंद करून घेतले आणि इकडचं असं दाबून घ्यायचं याला. आता याला तांदळाचं पीठ लावून लाटून घ्यायची पोळी आपणाला. नाही बघा इथे तांदळाचं पीठ लावून घेतलं. आता हाताने मी याला असं असं पसरवते ताकी आपलं ते मिश्रण आहे सगळं मध्ये पसरलं पाहिजे दोन्ही साईडने बघा. आणि आपणाला ही पोळी आता पातळ लाटून घ्यायची. इथं बघा तवा ठेवला मी गरम करायला, गॅस कमी केलाय आणि पोळी अशी लाटून घेतली बघा पातळ. आता ही पोळी आपण चांगली शेकून घेऊ, लगेच पलटवायचं नाही आपण हिला. आता एक साईडने अशी शेकली मी पोळी, ही पोळी आपणाला उलटणीने पलटायची आहे. हे बघा आता इकडून पण चांगली शेकून घ्यायची आहे. कसं ना गुळ गरम होतो का चटका लागतो लई. आता इकडून पण चांगले खरपूस भाजून घेऊ आपण पोळी. हे बघा पोळी मी चांगली अशी शेकून घेतली आहे. आता याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे थोडंसं, जास्त नाही टाकायचं तेल, थोडंसं टाकायचं. इकडून पण कसं थंडीचे दिवस आहे तेल चांगलं राहतं, तूप कसं सुकवून जातं एकदम कोरडं कोरडं, म्हणून तेल टाकलंय. हे बघा पोळ्या आता शेकून घेतली, आता काढून घेते आणि बाकीच्या सगळ्या अशाच बनवते. तयार आहेत बघा आपल्या तिळगुळाच्या पोळ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा.